नमस्कार मंडळी, आपण आज बनवणार आहे झुणका भाकर. आता ह्या ताटामध्ये आपण पहिले चुलीमध्ये विस्तो पेटवला. आता तिथे आपण गंज मांडू. शेतामध्ये झुणका भाकर बनवायची आहे आपल्याला. आता मी गंज मांडला आहे, त्यामध्ये आपण चार भांडे तेल टाकू. चार भांडे तेल टाकून घ्यायचं. चार भांडे तेल टाकून झालं, तेल गरम होऊ द्यायचं चांगलं. तेल गरम झालं, आता त्यामध्ये आपण कांदे टाकूया. आपण कांदे टाकून घेतले, कांदे चांगले लाल होऊ द्यायचे. आपण या खलामध्ये अद्रक घेतलं कांदासाठी, एक चम्मच जिरं घेतलं आणि एक चम्मच धने घेतले. आता हे आपण झुणका भाकर बनवासाठी या झुणक्याचा मसाला कांडून घेऊया. झणझणीत झुणका बनवायचा आहे आपल्याला. हे कांडून घ्यायचं आहे आपल्याला चांगला. चांगला विस्तो लावूया. इकडे हवा खूप चालू आहे, विस्तो बाहेर विजून राहिला चुलीमध्ये. कांदे चांगले लाल येऊ द्यायला की झुणक्यासाठी झणझणीत झुणका बनवायचा आहे आपल्याला. चांगले कांदे होऊ द्यायचे. आता कांदे लाल भडक आले आहे आपले. झणझणीत चुलीचा झुणका भाकर. आता आपले कांदे लाल आलेले आहे. आता आपण बेसनामध्ये एक चम्मच तिखट घालूया, अर्धी चम्मच हळद घालूया, अर्धी चम्मच हळद घातली आणि चवी एवढं मीठ घालूया. चवी एवढं मीठ घालायचं आहे आपल्याला. आता हा मसाला टाकूया. कांदा लाल भडक झाला आहे चुलीमध्ये चांगला.
आता हा मसाला घातला आहे आपण. मसाला थोडा होऊ द्यायचा, जास्त नाही होऊ द्यायचा, कारण आपल्या झुणक्याला चव चांगली मिळेल. आपला हा झुणका आपण आपल्या शेतामध्ये बनवत आहोत. या झुणक्याला चांगली चव आली पाहिजे म्हणून असा दमदार झुणका आपल्याला बनवायचा आहे. आता या झुणक्यामध्ये आपण मसाला टाकला, अद्रक आणि धने जिऱ्याचा पेस्ट टाकला. आता आपण हे बेसन चवी एवढा सांबार झुणक्यामध्ये मिसळून घ्यायचा. आता हा झुणका यामध्ये मिसळवायचा कांद्यामध्ये आणि हे चांगलं यामध्येच होऊ द्यायचं, कमी विस्त्यामध्ये आहारावर होऊ द्यायचा झुणका. आणि चव थोडं शिजण्यासाठी आपण पाणी टाकलं. थोडा कपडा पकडूया हातात, चूल बरोबर बसली नाही. झुणका पकासाठी थोडं थोडं पाणी टाकायचं, म्हणजे आहारावर झुणका चांगला होते आणि चवीला पण चांगला लागते. जास्त पाणी नाही टाकायचं, तेलामध्येच बनवावं लागते झुणका. गावठी चवदार पद्धत. झणझणीत झुणका आपला शिजत आहे. आता थोडा आहारावरच होऊ द्यायचा त्याला. आता थोडा आहारावर झाला. मंडळी, आपला झुणका तयार झालेला आहे. आता आपण आता ताट वाढूया झुणक्याचं. आता हे आमच्या म्हाताऱ्याला झुणका जेवण करायसाठी द्यायचा आहे, झुणका भाकर. मंडळी, आता मी झुणक्याचं ताट बनवलं आहे. आता तुम्ही पण जेवण करायला या. मी माझ्या म्हाताऱ्याला झुणका.